हॅलो फ्रेंड्स, हाय. मी माझ्या केसासाठी कुठलं तेल लावते केसाला ते तुम्हाला सांगते. असे केस आहेत माझे, लांब आहेत आणि दाट पण आहेत. कोणतं तेल लावते मी माझ्या केसाला ते तुम्हाला सांगते. माझ्या मैत्रिणी पण म्हणतात की सांग तू कोणतं तेल लावते ते. तर मी हे सामान घेतलेलं आहे. कान हे आपलं कलौंजी, मेथी, कढीपत्ता, कांदा, जास्वंदाचं फूल पण घेतलं आहे आणि हे पण घेतलं आहे पानं पण, केस्ट्रॉल ऑइल, एरंड्याचं तेल, तिळाचं तेल, तूप, मोहरीचं तेल मोहरीचं तेल आणि हे आपलं कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेल खोबरेल तेल घेतलं. हे बघा, सगळं मी कापून घेतलं. कढीपत्ता, फुलाच्या पाकळ्या काढून घेतल्या, कांदा आणि पानं, जास्वंदाची पानं. अर्धाच कांदा घेतला कारण कलौंजी आहे ना, कांद्याचं बी म्हणतं असतं ते. ही लोखंडाची कढई आहे. लोखंडाची कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. गॅस चालू केला, त्याच्यामध्ये आपलं खोबऱ्याचं तेल टाकले. त्यानंतर केस्ट्रॉल ऑइल म्हणजेच एरंड्याचं तेल टाकलं आहे थोडंसं, तिळाचं तेल टाकते थोडंसं, आणि मोहरीचं तेल. ॲक्च्युली हे दुकानातलं आहे मोहरीचं तेल, मी मेडिकलमधलं टाकते पण नव्हतं म्हणून हे घेतलं. मेडिकलमध्ये पण मोहरीचं तेल मिळतं, मोहरीचं तेल. आणि हे बघा, हे थोडंसं तूप. हे सगळे तेल ह्याच्यामध्ये घातलेले आहेत कढईमध्ये. आता ते कढई चालू केलेली आहे गॅस, त्याच्यामध्ये कलौंजी टाकलेली आहे, कांद्याचं बी आणि हे मेथीदाणे टाकलेले आहेत. थोडंसं याला होऊ द्यायचं. मंद गॅस केला आहे. कढीपत्ता टाकला आहे मी त्याच्यामध्ये. ही जास्वंदाची पानं जास्वंदाची पानं पण टाकली, फुलं एकच फुल मिळालं म्हणून एकच टाकलं. जास्वंदाची फुलं जास्त पाहिजे पण एकच मिळालं. आणि तो अर्धा कांदा, मोठा कांदा होता म्हणून अर्धा कांदाच घेतला मी तो. हे बघा अशा पद्धतीनं त्याचा फेस फेस झालेला आहे. तेलामध्ये ते सगळं साहित्य टाकल्यानंतर असा फेस होतो. आणि गॅस अगदी मंद ठेवलेला आहे, खूप मंद ठेवलेला आहे गॅस. मंद गॅसवर हे छान असं निवांत होऊ द्यायचं याला हळूवारपैकी. अशा प्रकारे गॅस बघा किती मंद आहे, एकदम मंद गॅसवर करायचं आहे. असं छान त्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा असं होत होतंय ते तेल. आता आपलं तेल होतच आलेलं आहे. कांदा थोडा खरपूस हो झालेलाच आहे, तर मंद गॅस आहे तो बंद केला आहे मी. आणि थोडा वेळ असं कढई गरम राहते ना थोडा वेळ, तर थोडा वेळ ठेवलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीनं तेल झालेलं आहे आपलं तयार. हे बघा असे त्याला थोडा वेळ कढईत ठेवून नंतर मग त्याला स्टीलच्या गाळणीने गाळून घ्यायचं. अशा पद्धतीनं गाळून घेतलेलं आहे मी ते तेल वाटीमध्ये. सगळं अख्खं पडेपर्यंत चांगलं गाळून घ्यायचं आहे. आणि हे असं तेल बघा तयार झालेलं आहे आपलं केसाला लावण्यासाठी तेल. आणि आता हे कोमट कोमट तेलच आपल्या केसाला लावायचं आहे. ती कढई आहे ना लोखंडाची, त्याला चिटकलेलं तेल केस घ्यायचे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सगळे पुसून घ्यायची कढई आणि असं लावायचं आहे. वाटीतलं कोमट कोमटच तेल आहे छान, हाताला जास्त गरम पण लागत नाही, कोमट आहे. तर ते अशा पद्धतीनं आत मुळाला, केसाच्या मुळामध्ये लावायचे चांगल्या प्रकारे अशा पद्धतीने लावायचे. सगळीकडे केसांना लागलं पाहिजे तेल, त्यामुळं सगळीकडे असं लावत जायचं आहे तेल. केसाच्या शेंड्यांना सगळीकडं असं अप्लाय करायचं.
हे बघा, असं अशा पद्धतीनं लावलेले मी तेल. आता उरलेलं तेल असं सगळीकडे लावून घेतल्यानंतर उरलेलं तेल एका बाटलीमध्ये भरून ठेवायचे. अख्खे सगळीकडे तेल लावून झालेलं आहे. आता हे उरलेलं तेल आपण एका बाटलीमध्ये भरून ठेवूया. कॅस्ट्रॉल ऑइलची बॉट बॉटल होती रिकामी माझ्याकडे, तर त्या बॉटलमध्ये आता हे पुढच्या वेळेस लावायला एक ते दोन वेळा लावण्यापुरतंच मी करून ठेवते. जास्त करून ठेवलं तर वास येतो त्या तेलाचा, त्यामुळं परत एकदा अप्लाय होईल असं ठेवायचं. आणि त्यानंतर कडुलिंबाचा पाला, आता आज तेल लावलं आहे, दुसऱ्या दिवशी या कडुलिंबाच्या पाला पाण्यामध्ये टाकून.